ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. धनगर समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत संघर्ष चालूच राहील अशी गर्जना आज धनगर मेळाव्यामध्ये केली गेली. पिंपरी चिंचवडमध्ये हा मेळावा आयोजित केला होता. gopichand padalkar आणि उत्तमराव जानकर यांनी या मेळाव्यामध्ये जोरदार टोलेबाजी केली आहे. gopichand padalkar सांगलीमधनं तर uttam jankar माढ्यामधून लोकसभेची निवडणूक लढवणार आहेत. सरकारनं येत्या 25 तारखेला फसवाफसवी केली तर मुंबईत मेंढ्या घोडी कुत्री घेऊन आंदोलन करू असा इशाराच यावेळी पडळकर यांनी दिला. आरक्षणासाठी धनगरांचा एकूणच एल्गार बघायला मिळतोय.
अरे एससी आणि एसटीचं आरक्षण हे जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. ज्यांची संख्या एससीची आहे एसटीची आहे त्या प्रमाणामध्ये आरक्षण मिळतं. या राज्यामध्ये 1 कोटी 5 लाख आदिवासी समाज आहे आणि त्यांच्यासाठी 25 आमदारकीच्या जागा रिझर्व्ह आहेत. मग त्या आदिवासी भावांना माझी हात जोडून विनंती आहे, तुमचं आणि धनगरांचं भांडण नाही आहे. ज्या दिवशी धनगर समाजाचा या प्रक्रियेमध्ये अंमलबजावणी होईल त्या दिवशी महाराष्ट्रातल्या धनगरांची संख्या मोजली जाईल आणि आमची जेवढी संख्या आहे त्या प्रमाणामध्ये आम्हाला आरक्षण मिळेल.
सरकारनं जर 24 तारखेला जिल्हाधिकाऱ्यांना आदेश नाही काढला तर निश्चितपणानं या मुंबई धनगरांची धग मंत्रालयालाच काय पण ह्या मुंबईला लागल्याशिवाय राहणार नाही, एवढाच या प्रसंगानं सांगतो. जर 24 तारखेला याने आपल्याला सर्टिफिकेट शिवाजी मैदानामध्ये दिलं नाही तर मात्र 25 तारखेला जी घोषणा होईल ह्या राज्यातला सगळा धनगर बायका मुला शेरडा केरडा घोड्या सहित आपल्याला मुंबईच्या दिशेने निघायचं आहे आणि निश्चितपणाने त्याची घोषणा आपण 25 तारखेला.